ज्या अर्थी तुझा गाढव माणसाच्या वाणीमध्ये बोलतय आणि माझी मुलगी त्याला पत्नी म्हणून मागतय, त्या अर्थी ते सर्वसामान्य नाही. काय म्हणून मुलीच्या बापाने विचार करून सोयरे करा. काय गाढवाशी केलेली बरी पण माणसाशी नको. मुलगा कसा आहे, काय काय खातो, कुठं राहतो, कुठं झोपतो, हे सगळं पहा मग निर्णय पक्का करा. विचार केला, ज्या अर्थी गाढव जरी असलं तरी पण हे ज्या अर्थी माणसाच्या वाणीनं बोलतंय त्या अर्थी हे कोणीतरी दैवी पुरुष असेल कोणी,
दैवी पुरुष असेल कोणी,
म्हणून बोलतो मनुष्यवाणी.
म्हणून बोलतो मनुष्यवाणी.
त्या ठिकाणी म्हणजे कोणी दैवी पुरुष असला पाहिजे म्हणून गाढव असून सुद्धा माणसाच्या भाषेत बोलतय. हे कमडा लक्षात आलं, त्याच्या नवीन दिसतंय म्हणले. काय जसं कोणी गावात नवीन आलं की थोडं घाबरतं ना, तुम्ही सुद्धा नवीन नवीन थोडं घाबरायचे. तुम्हाला वाटलंय बाबा डसतो काय डसतो काय, म्हणून बाया लांब लांब बसायचे. महाराज लांब लांब नका बसत जाऊ, कथेत जवळ बसत जा, आनंद घेत जा. हा आनंद आपल्याला परत नाही, आहे की नाही? अशा पद्धतीने बराच कालावधी लोटलेला आहे आणि आणि ती गाढव त्या ठिकाणी एक दिवस झाले, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, असं करता करता चार पाच दिवसांनी चांगली ओळख झाली. ओळख झाली आपल्या मित्राशी,
आपुल्या मित्राची
आपल्या मित्रासे
एकत्र बसू लागला, एकत्र चरू लागला. ऐकावे नवनाथ कथेला, ऐकावे नवनाथ कथेला,
ऐकावे नवनाथ कथेला, ऐकावे नवनाथ कथेला.
नवनाथ कथेला, नवनाथ
भरतरी नाथाची कथा ऐकावी,
भरतरी नाथाची कथा ऐकावी,
कथा ऐकावी,
जीवन नौका पार लावावी.
नौका पार लावावी.
सांगतो तुम्हाला, सांगतो तुम्हाला, ऐकावे नवनाथ कथेला, ऐकावे नवनाथ
कथेला
ऐकावे नवनाथ कथेला, ऐकावे नवनाथ कथेला,
ऐकावे नवनाथ कथेला,
नवनाथ कथेला.
नवनाथ कथेला.
अशा पद्धतीने त्या ठिकाणी गाढव चार पाच दिवस राहिलं, ओळख पाळख झाली, सगळ्यांच्या बरोबर चरू लागलं आणि ते मिसळून गेलं. मिसळून गेल्याच्या नंतर एक दिवशीचा प्रसंग झाला. दीड प्रहर समयासी मध्यरात्रीच्या वेळेशी मनुष्यवाणीशी बोलू लागला गर्दभ. त्या ठिकाणी रात्रीच्या प्रसंगामध्ये आणि एक दिवस चमत्कार झाला आणि असणारा तो कमट झोपलेला असताना बारा एक वाजता गाढव माणसाच्या वाणीत बोलू लागलं. हे कमठा, म्हणले काय?
इकडं तिकडं बघितलं, कुणी दिसत नाही. परत बोलला, हे कमठा. पत्नीला बोलला, काही चमत्कार भूतबीत आला की काय? इकडं तिकडं बघितलं, कोणी दिसत नाही. परत एकदा गाढव बोललं, हे कमठा. काहीच बोलत नाही. म्हणून पत्नी बोलते, वेडे झालात की काय, जरा शेजारी पाजारी बघा. अरे म्हणले, मी पाहतो ढसा ढसा एवढी लाईट आहे, मरकुरी लावलाय, कुणी दिसत नाही. मग बघितलं चांगलं, त्यावेळेस गाढवानी थोडं तोंड हलवलं, थोडं थोडं तोंड हलवतं, गाढवलंय भजन नाही करत. हे कमठा असं बघितलं महाराज. आणि बघितल्याच्या नंतर मग त्याच्या लक्षात आलं, गाढव बोलतो मनुष्यवाणी,
गाढव बोलतो मनुष्यवाणी,
गाढव बोलतो मनुष्यवाणी,
आश्चर्य झाले कुंभाराचे मनी,
आश्चर्य झाले कुंभाराचे मनी.
आश्चर्य झाले कुंभाराचे मनी.
आश्चर्यचकित झाला कमठ, आश्चर्यचकित झाला. ऐकावे नवनाथ कथेला, ऐकावे नवनाथ कथेला, ऐकावे
ऐकावे नवनाथ कथेला, ऐकावे नवनाथ कथेला, नवनाथ कथेला.
नवनाथ कथेला. गाढवाची विचित्रवाणी ऐकलेले आहे कमठाने. एक दिवस नाही घडलं, एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस असं घडलेलं आहे. कमठाने विचार केलेला आहे, आता आपलं काही खरं दिसत नाही, कारण एक गाढव आणि एका राजाच्या मुलीशी लग्न करायचंय, एवढी सोपी गोष्ट आहे का? म्हणले हे जरा जड जाणार आहे आपल्याला. मनी तयाने विचार केला, बिऱ्हाड बांधून या पाटीला चालला चालला, नगर सोडून चालला. सगळं काही आपलं भाड बिस्तर जमा केलेलं आहे आणि सगळं त्या गाढवावरती घातलं. घातल्याच्या नंतर रात्रीच्या समयाला पत्नीसह निघालेला आहे. जात असताना सेवकाने त्याला अडवलेला आहे आणि अडवल्याच्या नंतर सेवक बोलू लागले, कुठं चालला? म्हणले तुम्हाला काय सांगू कुठं चाललो, तुम्ही विचारू नये ना आम्ही सांगू नये. आहे की नाही? बरोबर आहे की नाही? जो दररोज जातो त्याला लोक विचारत नाही कुठं चालला. आपल्याला कुठं विचारतात लोक कुठं जातात? जो दररोज जातो त्याला विचारित नाही. म्हणले दररोज जातो, म्हणले जाऊ द्या जिकडं जायचं तिकडं जात असेल, आहे की नाही? म्हणून ते सेनापती त्या ठिकाणी त्याला अडवतात आणि राजा त्याला म्हणतात, ज्याला सगळ्यांचं ज्या सगळ्यांकडे ज्याचं लक्ष आहे, किती राजा चतुर होता पाहतो, सगळ्याकडे त्याचं लक्ष होतं. राजानं आपले असणारे सेवक त्या ठिकाणी पाठवले. सेवकाला सांगितलं काही जरी झालं तरी चालेल, पण कमठाला गावाच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही. बघा, एका कुंभारावर सुद्धा एका राजाचं किती लक्ष होतं, त्यालाच राजा म्हणतात. काय, ज्या देशाचा राजा चांगला तो देश चांगला, काय ज्या घराचा कर्ता पुरुष चांगला ते घर चांगलं. म्हणून निर्व्यसनी जीवन जगा आणि गुरु करा जीवनामध्ये, त्याच्याशिवाय मोक्ष नाही. अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्या राजाच्या सेवकाने कमठाला पकडलेला आहे आणि पकडल्याच्या नंतर सांगितलं, राजाची आज्ञा आहे, तो नगर सोडून जायचं नाही. मग विचार केला, म्हणले अरे तुझ्या सत्यवर्मा राजाला सांग ना, माझी मजबुरी किती अवघड आहे, ना मी सांगू शकतो ना बोलू शकतो, काहीच नाही सांगू शकत. माझा जीव गेला तरी चालेल पण मी नाही सांगणार. पण सेनापती बोलले, जर तू राजा आज्ञेच्या उल्लंघनामध्ये जाण्याचा प्रयत्न केला, राजाची आज्ञा उल्लंघन करण्याचा प्रयत्न केला तर तुला मृत्यूदंडाची शिक्षा भेटेल. मारा भेना भूत पडत. बोलता तर बोलता तेवढा राजा येऊनी कमठापाशी
राजा येऊनी कमठापाशी
विचारित झाला सर्व कथेशी,
झाला सर्व कथेची.
कारे पळून चालला कमठा, कारे पळून चालला, ऐकावे नवनाथ कथेला, ऐकावे नवनाथ कथेला.
ऐकावे नवनाथ
नवनाथ कथेला.
जर तू कोणी अवतारी असेल तर राजाचं म्हणणं आहे, रात्रीमधून ही मिथिला नगरी आहे, मिथिला नगरी तांब्याची करुणी,
नगरी तांब्याची करुणी
नगरे तांब्याची करुणी
करुण देशील राजवचनी,
न देशील राजवचनी.
देशील राजवचने
ऐकोनी घ्यायला वचन, ऐकोनी घ्यायला ऐकावे नवनाथ कथेला, ऐकावे नवनाथ कथेला,
ऐकावे नवनाथ कथेला, ऐकावे नवनाथ कथेला.
ऐकावे नवनाथ कथेला, ऐकावे नवनाथ कथेला, नवनाथ कथेला, नवनाथ कथेला.
नवनाथ नवनाथ. त्या ठिकाणी कमठ कुंभाराचं म्हणणं ऐकलेलं आहे आणि राजाने संतुष्ट केल्यामुळे रात्री परत गाढव बोललं. मी सांगितल्याप्रमाणे म्हणले, हे तुझो कोणी असेल तर एक काम कर, राजाचं म्हणणं आहे नगरी असणारी तांब्याची करून दे. गदा गता हसू लागले गर्धव, काय महिमा सांगावा राजवल्लभ. काय म्हणले तुझ्या राजाला कळतंय का? म्हणले काय, अरे निदान नगरी करायची तर तांब्याची का, निदान सोन्याची तर करायची. काय म्हणले, मी काय सामान्य व्यक्ती आहे का? म्हणले पंतप्रधानाला गावात बोलायचं आणि संडास बाथरूम मागायचं, कशाला गावात बोलायचं? म्हणजे त्याला एखादा भयान मोठा रस्ता मागा, आहे का नाही, एखादी एका खूप मोठं काम त्याच्याकडनं गावातलं घ्या. म्हणले आता देव आलाय, म्हणले स्वप्नामध्ये देवाने मागितलं, एका जणाला देव भेटला. भेटला तर म्हणले का रे पांड्या तुला काय लागतंय? म्हणले देवा काय झालंय? म्हणले जसं घरून निघालो तसं निस्तच मडितोय, निस्तच मडितोय, निस्तच मडितोय. म्हणले मग काय? म्हणले देवा आपलं काय मागणं नाही जास्त, माझ्याकडे गाय छेपे. म्हणले फक्त चुना देतो का?
म्हणजे देव भेटला काय, देव जयाशी भेटला त्याने गायच्या पवरी चुना मागितला, तुका म्हणे वाया गेला जन्मा आला नाही बुद्धी भाग. महाराज म्हणतात काय, देव त्याला भेटला आणि काय मागितलं म्हणे, चुना मागितला. तर विश्वास ठेवण्याला नाथांवरी विश्वास ठेवण्याला ऐकावे नवनाथ कथेला, ऐकावे नवनाथ कथेला,
ऐकावे नवनाथ कथेला, ऐकावे नवनाथ कथेला.
नव्या महिलांनी थोडं थोडं मागं सरकायचं आहे आणि छोट्या मुलींनी छानसं असं एक नृत्य या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्यांना दिसेल अशा पद्धतीने आपण छानसं नृत्य या ठिकाणी कथेमध्ये करायचं आहे. चला करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू ग, देहाला करावा नाथपंथाचा गुरु ग. करूया भक्ती, जे भारी नाचेल त्याला शंभर रुपये बक्षीस, नाथपंथाचा गुरु ग.
भक्ती सत्याचा मार्ग
सर्वांनी वर हात करून टाळ्या वाजवा, सगळे दिसणारे.
नाथपंथाचा गुरु ग. करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू ग, याला करू पंथाचा गुरु.
ए करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू ग, देहाला करावा नाथपंथाचा गुरु ग. करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू ग, देहाला करावा नाथपंथाचा गुरु ग.
हा करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू ग, देहाला करूया नाथपंथाचा गुरु ग. करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू ग, करू देहाला करू गुरु.
आ गुरु हा ज्ञानाने मोठा ग, सुखाला नसतो तोटा ग.
गुरु हा ज्ञानाने मोठा ग,
गुरु हा ज्ञानाने मोठा ग, सुखाला नसतोय तोटा ग.
आ गुरु हा ज्ञानाने मोठा ग, सुखाला नसतो तोटा ग.
गुरु हा ज्ञानाने मोठा ग,
ज्ञानाने मोठा ग, सुखाला नसतोय तोटा ग.
आ गुरुचे नाम हृदय तापुल्या स्मरू ग, देहाला करावा नाथपंथाचा गुरु ग. करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू ग, देहाला करावा नाथपंथाचा गुरु ग.
हे करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू ग, देहाला करूया नाथपंथाचा गुरु ग. करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू ग, ना देहाला करूया नाथपंथाचा गुरु.
आ गुरुविना नाही शक्ती ग, ज्ञानाविना नाही मुक्ती ग.
गुरु विना ज्ञान समजल ग, गुरु विना ज्ञानी मुक्ती ग,
आ गुरुविना नाही शक्ती ग, ज्ञानाविना नाही मुक्ती ग.
गुरु विना नाही संधी ग, गुरु विना नाही संधी.
आ गुरुचे नाम हृदय तापुल्या स्मरू ग, देहाला करावा नाथपंथाचा गुरु ग. करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू ग, देहाला करावा नाथपंथाचा गुरु ग.
हे करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू ग, देहाला करूया नाथपंथाचा गुरु ग. करूया भक्ती सत्याचा मार्ग धरू ग, देहाला करूया नाथपंथाचा गुरु.
आ धूमधडाका छडीचा कानोबा देव मढीचा.
धूमधडाका छडीचा माझ्या मढी,
हे धूमधडाका छडीचा कानोबा देव मढीचा.
धूमधडाका छडीचा कानोबा देव मढी,
आ कानोबा देव थाटात,
कानोबा देव थाटात,
आ कानोबा देव थाटात,
कानोबा देव थाटात,
आ मंदिर शोभे घाटात,
मंदिर शोभे घाटात,
आ मंदिर शोभे घाटात,
मंदिर शोभे घाटात.
आ सोन्याचा चिमटा कडीचा कानोबा देव मढीचा. धूमधडाका छडीचा कानिफनाथ मढीचा.
हे सोन्याचा कानोबा देव मढीचा, छडीचा कानोबा देव मढी.
आ कानिफनाथ स्वप्नात,
आणि पणात स्वप्नात
आ नाथाला दर्शन देत,
नाथाला दर्शन देत,
आ भक्ताला दर्शन देत.
भक्ताला दर्शन देत.
आ देव आडी नडीचा कानोबा देव मढीचा. धूमधडका छडीचा मढीचा कानोबा मढीचा.
हे धूमधडाका छडीचा कानोबा देव मढीचा, धूमधडाका छडीचा कानोबा देव मढी, धूमधडाका
वा भगवा दे. हे धूमधडका छडीचा मढीचा कानोबा मढीचा. धूमधडका छडीचा कानोबा माझा मढीचा.
धडाका धूमधडाका छडीचा कानोबा देव मढीचा, धूमधडाका छडीचा कानोबा देव
आ अंगात वार खेळत आदेश आदेश बोलत.
अंगात वार खेळत आदेश आदेश बोलत,
हे अंगात वार खेळत आदेश आदेश बोलत.
अंगात वार खेळत आदेश आदेश बोलत,
आदेश आदेश बोलत,
आदेश आदेश बोलत,
आदेश आदेश बोलत.
आदेश आदेश बोलत.
ए धुमधडका छडीचा कानिफनाथ मढीचा. धुमधडका छडीचा कानोबा देव मढीचा.
हे धूमधडाका छडीचा कानोबा देव मढीचा,
धुमधडका छडीचा कानोबा देव मढीचा. धुमधडका छडीचा कानोबा देव मढीचा. धुमधडका छडीचा कानोबा देव मढीचा. कानिफनाथ भगवान की, नवनाथ भगवान आज के आनंद की. अशा पद्धतीने आजच्या कथेची सांगता या ठिकाणी झालेली आहे आणि भरतरीचं चरित्र या ठिकाणी सांगता झालेले आहे. त्याचबरोबर श्री हरी संत सेवा यूट्यूब चॅनल कॅमेरा याच्याकडे द्या, ऍक्टिव्ह माणसाकडे.
टाळ्या वाजवून आदरणीय गुणावत भाऊंचं स्वागत करायचं आहे. सर्व आलेले महाराज मंडळी सर्वांचं स्वागत आहे. साऊंड सिस्टीमवाल्याचं स्वागत आहे. आता लगेच या ठिकाणी आरतीला सुरुवात होत आहे. चला आरतीची तयारी करा. जय जय कानिफनाथ भगवान योगी राजमूर्ती, पतित पावन वाळू, पतित पावन वाळू, तुझ सदा भावे आरती. जय योगी राजमूर्ती. वृषभपुत्र श्री प्रभुत नामे नारायण मूर्ती, गजकरणामध्ये षडशवरसे केले निज वसती नाथ योगी राजमूर्ती. गंध केशरी सुगंधी पुष्पे आतराती प्रीती, ने सोनी रेशमी वस्त्र भरधरी कफनी मोहकती. सुवर्ण मुद्रा करणी बोटी मुद्रिका कुलती, सुवर्ण गुंफित रुद्राक्षाची माळ गळा रुळती. सुवर्ण मंडित पायी खडावा उबाडी सोन्याची, बालरवी समतळपे मूर्ती दीनानाथ तुमची. जय योगी राजमूर्ती. गादी मखमली लोण गालीच्या सेबिकांबारी, रत्न चामरे चवर ढाळती भोवनी हर्ष भरी. चाले निशान पुढती वाजे वाजंत्री भेरी, बालदार चोपदार गाती विधानवली गजरी. शतशिष्यांचा मेळा संगे फिरत अवनीवरी, हे नाथा तव थाट स्वारीचा वरणू कोठव. योगी राजमूर्ती. नाथा तुमचा राजयोग पर विराक्ताच्या विषयी, श्रीराजामध्ये मच्छिंद्रनाथे परीक्षिले समयी. देवी गोपी चंदरक्षिला असोनी अपराधी, जती जालिंदर प्रसन्न झाले केवल कृपानिधी. जन उपकारासाठी साबरी विद्या निरमयली, सीतानाथे ओपनी अवनी वरती विस्तारली. जय योगी राजमूर्ती. अवनी भ्रमोनी निज पंथाची महती वाढविली, समाधी स्थापून स्वानंदाने मढी पावन केली. समाधीस्थ परी अवनी वरती गुप्त रूपे फिरसी, जो कोणी भाग्याचा तुळानुग्रहिसी गोरक्षांकित विठ्ठा माईसा दास गुरु भजनी तव गुण गाता आनंद तव गुण गाता आनंद लीन गुरु चरणी. जय योगी राजमूर्ती जय जय कानिफनाथ भगवा योगी राजमूर्ती. पतित पावन वाळू पतित पावन वाळू तुझ सदभावे आरती. जय यो
प्रेमे आले
घाली लोटांगण बंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंदे पूजन हळूवाळीन म्हणेन हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेची आता. हरि ओम शांती शांती शांती. नवनाथ भगवान की, गोरक्षनाथ भगवान की, चैतन्य कानिफनाथ भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, सनातन धर्म की, प्रयागराज की, आज के आनंद की.